Shri शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार. Rudra Jyotish चॅनलवर मी पार्थेश देवेंद्र नामजोशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओजना लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा. बेल आयकॉनवरील बटन दाबल्याने आपल्याला येणाऱ्या नवीन व्हिडिओंविषयी माहिती आणि आधीच्या व्हिडिओंविषयी माहिती मिळेल आणि त्याचे नोटिफिकेशन येईल, ज्यामुळे आपले ज्ञानवर्धन होईल. आज या भागामध्ये आपण पाहणार आहोत की दिनांक 19 मे 2024 रोजी शुक्र ग्रह हा त्याच्या स्वतःच्या राशीमध्ये वृषभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे. ती शुक्राची राशी आहे आणि चंद्राची उच्च राशी आहे. तिथेच सध्या गुरुग्रह सुद्धा आहे. तर शुक्र ग्रह जो मालव्य नामक पंचमहापुरुष योग करणार आहे. आपण जर मागचे व्हिडिओ बघितले आपल्या चॅनलवरचे तर त्या भागामध्ये एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे की शुक्र हा जर स्वराशीमध्ये केंद्रस्थानात बसलेला असेल, म्हणजे कुंडलीची जी केंद्रस्थानं आहेत 1, 4, 7, 10 यांच्यापैकी कोणत्याही स्थानामध्ये स्वराशीचा शुक्र जर बसला असेल तर तो मालव्य नामक पंचमहापुरुष योग तयार करतो. म्हणजे केंद्रस्थानं जी 1, 4, 7, 10 आहेत त्याच्यामध्ये शुक्र वृषभेचा हवा अथवा तुळेचा हवा अथवा तो मिनेचा उच्च राशीचा शुक्र हवा, तर त्यावेळेला मालव्य नामक पंचमहापुरुष योग तयार होतो, जो अत्यंत शुभ आहे. या योगामुळे जातक फेमस होतो, त्याला उत्तम स्त्री सुख प्राप्त होते, तसेच त्याच्याकडे प्रचंड धन येतं आणि लक्झरी मिळते. शुक्रामुळे मिळणारी ही लक्झरी अतिशय उत्तम प्रकारची लक्झरी असते, कारण शुक्र हा ग्रहच मुळात लक्ष्मीकारक, स्त्रीकारक, वीर्यकारक, भोगकारक असा ग्रह आहे. तसेच सर्वशास्त्र प्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहम असं शुक्राच्या बाबतीत पौराणिक मंत्रात म्हटलेले आहे. त्यामुळे शुक्र ग्रह असा अतिशय साजूक आणि उत्तम ग्रह, शुभग्रह मानला गेलेला आहे. तर सुरुवात करूया की पहिली जी रास आहे मेष रास, म्हणजे कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये जर प्रथम स्थानामध्ये एक जो आकडा येतो, म्हणजे तुमच्या कुंडलीत प्रथमात एक आकडा येत असेल, प्रथम स्थानात एक आकडा येत असेल अथवा चंद्र कुंडलीत जिथे बसला आहे तिथे एक आकडा येत असेल तर तुमची राशी मेष आहे अथवा तुमचे लग्न हे मेष आहे. तर मेष लग्न अथवा मेष राशी जातकांच्या कुंडलीमध्ये शुक्र ग्रह हा धनातून जाणार आहे. शुक्र सुद्धा धनाचा कारक आहे, लक्ष्मी कारक आहे. धनेश धनातून जाणे हे अत्यंत शुभ लक्षण आहे. पुढील एक महिना मेष लग्नाच्या जातकांना धनाच्या बाबतीमध्ये उत्तम बातमी मिळत राहील, धन आगमन वाढेल. मेषेचे जे लोक रेस्टॉरंट क्षेत्रात आहेत, म्हणजे जे हॉटेल व्यवसायाबाबत काही कार्य करतात अथवा फूड मेकिंगमध्ये आहेत अथवा फूडच्या रॉ मटेरियलच्या व्यवसायात आहेत, म्हणजे जेणेकरून अन्नपदार्थ या भागामध्ये जे कार्यरत आहेत, मग तो व्यवसाय असेल, नोकरी असेल अथवा इम्पोर्ट एक्सपोर्टचा व्यापार असेल ज्याच्यामध्ये फूडचा संबंध आहे, अशा सगळ्या लोकांना हा शुक्र बलवान फळे पुढील एक महिना देताना दिसून येईल. कारण त्याचे एक महिना भ्रमण 19 मे पासून मेषेच्या धनातून आहे. कुटुंब सौख्य, कौटुंबिक सौख्यामध्ये वाढ करेल. तसेच त्या ठिकाणी धनस्थानातून होणारे असल्यामुळे, धनामध्ये असल्यामुळे कुटुंबामध्ये उत्तम धार्मिक कार्य घडून येताना दिसेल, कारण शुक्र ग्रहाबरोबर गुरुग्रह तिथे आहे.
गुरु शुक्राची ही युती त्या ठिकाणी उत्तम फळ देणारी आहे, कारण दोन्ही नैसर्गिक शुभग्रह आहेत. एक दैत्यगुरु आहे आणि एक त्या ठिकाणी देवगुरु आहे, म्हणजे एक दानवगुरु आहे आणि एक देवगुरु आहे. दोन्ही गुरुच आहेत आणि दोन्ही गुरूंचे भ्रमण वृषभेतून म्हणजे धनत्रिकोणाची जी राशी आहे म्हणजेच व्यावसायिक राशी आहे अशा राशीतून होणार आहे. त्यामुळे मेषेच्या लोकांना धनासंदर्भात कोणत्याही प्रकारची चिंता नसणार आहे. जे मेष राशीचे लोक हे वित्तीय संस्थेमध्ये, पतपेढीमध्ये, बँकांमध्ये, फायनान्समध्ये, इन्शुरन्समध्ये कार्यरत आहेत, त्याही लोकांना धनाच्या बाबतीमध्ये उत्तम फळे मिळताना दिसून येतील. ज्यांचा परफ्यूमचा व्यवसाय आहे अथवा कपड्याचा व्यवसाय आहे त्यांना सुद्धा उत्तम फळे मिळताना दिसून येतील, जी व्यावसायिक असतील. आणि जे मेषेचे लोक धार्मिक क्षेत्रात कार्यरत आहेत म्हणजे जे कर्मकांड करतात अथवा ज्योतिष करतात त्यांनाही त्यांच्या व्यवसायामध्ये, मग ते रत्नाचा व्यवसाय असेल अथवा कन्सल्टिंग असेल, कारण गुरु कन्सल्टिंगचा कारक आहे, मार्गदर्शनाचा कारक आहे, त्यांनाही त्यांच्या व्यवसायामध्ये उत्तम प्रकारे धन प्राप्त होताना दिसून येईल. श्री शिवाय नमस्तुभ्यम.